तुम्ही अ, पूर्णपणे थायरॉईडमधनं बऱ्या झाल्यात मॅम, तर डॉक्टर अमोल चाटे सरांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी सरांना तर खूप खूप धन्यवाद देईन. ते एवढं सर्व चांगलं काम करतायत पेशंटबद्दल, त्यांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते. माझं नाव रंजना राजकुमार सिंदनकर आहे. मी वाळूज पंढरपूर एम I D सीतून आलेली आणि गट नंबर दहा आणि गजानन नगरमध्ये आम्ही राहतो. आणि आम्ही साम संजीवनीमध्ये सरांना बघितलं होतं, अमोल अमोल चाटे सरांना. तर तेव्हा मी म म्हटलं की बुवा चला आता यांच्याकडं ट्रीटमेंट घेऊ आणि आम्ही इथं आलो. मग आणि माझा thyroid आठ वर्षापूर्वी जुना होता.
अ, मॅम, तुम्हाला किती वर्षापासून thyroid होता आणि कसे कसे तुम्हाला त्याचे सिमटम्स आणि त्रास होत होता?
मला आठ वर्षापूर्वीपासून थायरॉइडचा त्रास होता आणि मला खूप ॲसिडिटी व्हायची आणि हातावर, पायावर वगैरे चेहऱ्यावर सूज यायची, केस हेअरफॉल व्हायचा आणि नंतर झोप यायची नाही, आळस वाटायचा, अंग जड पडायचं, म्हणजे अशी लक्षणे मला त्या थायरॉइडची होत होते.
अ, किती एम सी जीची गोळी चालू होती मॅम तुम्हाला या पहिले ॲलोपॅथीची?
मला पन्नास एम बीची चालू होती गोळी.
आणि आता किती एम सी जीची गोळी चालू आहे तुम्हाला की बंद आहे?
आता शेवटी साडेबाराची चालू केली होती सरांनी, आता ती पूर्णपणे माझी बंद झालेली आहे.
आता तुम्हाला काही त्रास वगैरे काही होतात का थायरॉईडचे?
नाही, आता थायरॉइडचे त्रास अजिबात होत नाही, आळस आळस येत नाही, वजन जर कंट्रोलमध्ये आहे थोडंसं.
ओके, तर म्हणजे आता तुम्हाला म्हणजे चांगलाच फरक पडला आहे आणि तुमची जी आयुष्यभराची गोळी सांगितली होती ती सुद्धा बंद झालेली आहे.
हो, ती पण गोळी बंद माझी झालेली आहे.
असे अ, खूप सारे लोक आहेत मॅम की ज्यांना होमिओपॅथीवरती आज पण विश्वास नाही आहे, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
त्यांना पण मी हेच सांगेन की तुम्ही सरांनाच भेटा, सरांकडे येऊन ट्रीटमेंट घ्या आणि आयुष्यभराची गोळी बंद करा आणि लाईफ टाईम आपलं एकदम छान जगावं, बस माझी हीच इच्छा आहे.
तुम्ही अ, पूर्णपणे थायरॉईडमधनं बऱ्या झाल्यात मॅम, तर डॉक्टर अमोल चाटे सरांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी सरांना तर खूप खूप धन्यवाद देईन. ते एवढं सर्व चांगलं काम करतायत पेशंटबद्दल, त्यांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते.